वसमत नगरपालिकेवर राष्ट्रवादीची एखादी सत्ता आली आणि राष्ट्रवादीच्या अ, सुनीता मनमोहन बाहेती या प- प्रचंड मताधिक्यानं वसमत नगर परिषदेवर निवडून आल्यात. आपल्यासोबत स्वतः अ, कन्हैया बाहेती आहेत. अ, काय आता मुद्दा हाती घेणार आहात सुरुवातीला? खरं तर अ, जनतेने वसमतच्या प्रचंड मतांनी तुम्हाला विजयी केले.
नाही, आपण पाहिला असेल तर आम्ही पहिल्या दिवसापासूनच कामाला सुरुवात केली आहे. आपण आता सध्या प्रायमरी जे लोकांना त्रास आहे सगळ्यात जास्त तो पाण्याचा आणि कचऱ्याचा आहे.
हम्म. हम्म.
आपण आज कचऱ्यावर आणि पाण्यावर काम सुरू केलेलं आहे.
हम्म.
येणाऱ्या काळात एक पंधरा दिवसानंतर वसमतमध्ये कुठंच कचरा दिसणार नाही ह्याची मी जनतेला शाश्वत करतो.
हम्म. हम्म. बरं, तुम्हाला नगराध्यक्षपदी विजयी केलंय, आता उपनगराध्यक्षमध्ये कोणाचं नाव चर्चेत आहे, काही माहिती आली का?
नाही, ते राजू भैयाशी आपण चर्चा करा. मी पक्षाचं जे काही पदं वगैरे जे काही असतील प्रोसेस त्याच्यात मी नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं, खरं तर प्रभाग क्रमांक बारामध्ये तुमच्या पत्नीला उत्कर्षा अ, बाहेती यांना प्रचंड मताधिक्य मिळाले, काय सांग?
नाही, लोकांना काम करणाऱ्या व्यक्तीला निवडायचं होतं आणि ठीक आहे ना, लोकांनी आशीर्वाद दिले, आपण त्यांच्या आशीर्वादाला तडा जाऊ देणार नाही.
शिवसेनेमध्ये बराच काळ काम केलं तुम्ही, शिवसेनेमध्ये युवा सेनेचं जिल्हा प्रमुख पद भेटलं आणि शिवसेना फुटली. खरं तर हा राजयोग म्हणावा लागेल तुम्हाला, नगराध्यक्षपदी संधी मिळाली.
हां, राजयोग एक आणि हे सगळं काही घडलं ते राजू भैयामुळं घडलेलं आहे. त्यांचं माझ्या राजकीय आयुष्याचे जे गुरु आणि मायबाप काही म्हणू शकता आपण, ते तेच आहेत. त्यांनी मला न्याय दिला आहे माझ्या कामाला.
बरं, अ, शहरातला एक प्रश्न आहे की अ, जे बकऱ्याचं मार्केट भरतंय ते सगळं मंगळवारी ते अ, म्हणजे ओपन स्पेसमध्ये त्यांना जागा भेटत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, शहरातल्या ट्रॉफिकचा देखील मोठ्या मोठी समस्या आहे ट्रॉफिक.
नाही, आपण आता हळूहळू या सगळ्या गोष्टी आता प्रायमरी मला ह्या जनतेने सुद्धा याची कल्पना दिलेली आहे, तर आपण त्याच्यावर हळूहळू सगळं काम करणार आहोत. ट्रॅफिक झालं, तुमचा मंगळवार बाजाराचा प्रश्न आहे, नंतर जे काही ट्रॅफिक संबंधात आणि ह्या बाजारासंबंधात प्रश्न आहेत ते हळूहळू आपण सोडू.
बरं, वसमत शहरातल्या जनतेने दाखवून दिलंय का की या ठिकाणी जातीपातीचं राजकारण न होता विकासाचं राजकारण?
हे बघा, वसमतची जनता आधीपासूनच जातीवादावर मतदान करत नाही, कामालाच प्राधान्य देते. हे आपल्याला हे उगा आता काहीतरी कोणतरी म्हणते, दहा टक्के लोक म्हणत असतील, पण मला वाटत नाही की जनता तशी आहे. जनता ही कधी पण विकासालाच साथ देत आलेली आहे आधीपासून.
तुमच्यावर अ, निवडणुकीच्या काळामध्ये आचारसंहितेचा सकाळी पाचला उठून भंग केला असा आरोप होत होता. आता सकाळी रोज पाचला उठावं लागणार तुम्हाला?
मी रोजच उठायलो ना, आधी उठत होतो, आताही उठायलो आणि काम करायचं आहे आपल्याला.
हां.
लोकांनी निवडून दिले ना, मोठ्या अपेक्षेनं वसमतच्या जनतेने मला मतदान केले, म्हणजे माझ्या आईला आणि माझ्या धर्मपत्नीला आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या युतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. तर आमचं आज कर्तव्य आहे त्या लोकांच्या विश्वासाला जागणं आणि त्या त्याच्यावर काम करणं.
महाविकास आघाडीकडून आरोप झाले की जातीवादी चेहरा दिला आणि लोकांनी जातीवादी चेहरा निवडून दिला.
मला नाही कल्पना कोणी मला जातीवादी म्हणलंय म्हणून.
बरं, त- तुमची अ, आता वसमत शहरामध्ये बासरीचा आवाज घुमला अशी देखील चर्चा होते की कन्हैयाची बासरी वाजली. बासरी कुठे तुमची?
बासरी जनता आहे माझी, जनतेने बासरी वाजवली, जनता ही बासरी आहे माझी.
बरं, आता नगरपालिकेचा पदभार कधी स्वीकारणार?
एक राजूभाई आल्यानंतर आम्ही ठरवू ह्या गोष्टी.
राजू भैया सध्या मुंबईला आहेत, त्या आल्यानंतर ह्या गोष्टी ठरतील.
बरं. आता पाच वर्षामध्ये अ, म्हणजे सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करणार आहात वसमत?
नाही, राजू भैयांनी त्यांची ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे. त्या ब्ल्यू प्रिंटला आम्ही ह्या पाच वर्षात अंमलात आणणार आहोत. भूमिगत गटार असतील, मग तुमचे नंतर प्रश्न पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा असेल, धुळीचा प्रश्न असेल, सगळ्यात जास्त आपल्याला त्रास वसमत शहराला आहे ते धुळीचा आहे. तर आम्ही त्या धुळीच्या प्रश्नावर सुद्धा काम करणार आहोत.
आता कामाला लागणार तुम्ही, आ- आजपासून सुरू झाली कामाला?
मी दुसऱ्या दिवशी कामाला सुरुवात केली होती. परमनंटचे आठच कर्मचारी उपलब्ध होते आणि दोन ट्रॅक्टर होते. आज आपण जो दुसरे जे जे काही आहे माणसं वाढवून आता कामाला सुरुवात केलेली आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की अ, हे होते नवनिर्वाचित नगराध्यक्ष कन्हैया बाहेती आणि राष्ट्रवादीची वसमत नगर परिषदेवर एखादी सत्ता आलेली आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या काळात वसमत शहरातला सर्वांगीण विकास करू अशी प्रतिक्रिया कन्हैया बाहेती यांनी दिलेली पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.